नमस्कार मंडळी, आजच्या काळात अति व्यावसायीकरण, कमिशन, लाचारी, लाळगोटेपणा एवढंच या श्वान क्षेत्रात राहिलं असलं तरी काही अज अशी माणसं आहेत या क्षेत्रात जी केवळ नाद म्हणून आणि आपल्या पूर्वजांनी दिलेला वारसा म्हणून हे श्वान सांभाळत आहेत. अशाच खऱ्या श्वानप्रेमींमुळे हे ब्रीड टिकून आहेत. खरं तर एक श्वान प्रत्यक्ष बघून जो अभ्यास होतो तो तुम्ही ऑनलाईन दहा हजार फोटो बघितले तरी होत नाही. तर आम्ही एक दोन दिवसात किती श्वान बघितले आणि कुठे कुठे फिरलो ते आपण आजच्या व्हिडिओत बघूया. चला तर मग. तर दादा डायरेक्ट बारामतीतच येणार असल्यामुळे मी एस टीने बारामतीत जायचं ठरवलं. त्यानिमित्ताने तब्बल आठ ते नऊ वर्षांनी एस टीचा प्रवास घडला आणि मी बारामतीत पोचलो. त्यानंतर
त्यानंतर गेलो खरात फार्म हाऊस, म्हणजे बाळासाहेब खरात यांच्या फार्म हाऊसवर. तिथं त्यांनी ब्रीड केलेली ही पिल्लं बघितली. त्यांच्याकडे कारवांची मादी पण खूप सुंदर आहे आणि पिल्लं पण अभ्यासपूर्ण ब्रीडिंग केल्यामुळे खूप सुंदर झालीत. त्यांना वर्षानुवर्षाचा भरपूर अनुभव असल्यामुळे आणि कारवान क्षेत्रात एक नामांकित असं व्यक्तिमत्व आहे बाळकाका. घराच्या कन्स्ट्रक्शनच्या कामातून पण एवढी सगळी पिल्लं फक्त चॉईससाठी ब घरी ठेवणं हे खूप जिकिरीचंच काम आहे. तरी पण त्यांनी फक्त नाद म्हणून ही पिल्लं एवढे दिवस सांभाळलीत. तुम्ही पण पिल्लं घेताना या गोष्टींचा विचार नक्कीच करा. एक अभ्यास पूर्ण केलेलं ब्रीडिंग आहे हे हे त्या पिल्लांकडे बघूनच लक्षात येतं. नाहीतर आत्ता ब्रीडच्या नावाने अकाउंट खोलणारे दर सहा महिन्याला मिळेल त्या नराकडून फक्त विक्रीसाठी म्हणून ब्रीडिंग करणारे भरपूर आहेत. अशा लोकांपासून वाचून जे अशा अभ्यासपूर्ण ब्रीडिंग करतात अशाच लोकांकडून पिल्लं घ्या. प्रत्यक्ष जाऊन बघून तुम्हाला आवडेल ते त्या पिल्लांच्या आईवडिलांचा स्वभाव बघून पारखून मगच पपीज घेत जा. ही पिल्लं आहेत, कुणाला पाहिजे असतील तर त्यांनीच त्यांनाच डायरेक्ट संपर्क करा. शक्यतो देतील असं काही मला वाटत नाही आहे, कारण त्यांनी ठेवलेलीच पिल्ले आहेत घरी. पिल्लांची आई पण बघू शकता, खूप सुंदर आहे. तिची ब्लड लाईन पण खूप सुंदर आहे.
त्यानंतर ही तिचीच मागच्या लिटरमधली एक फिमेल आहे त्यांनी ठेवलेली. हे एकच पिल्लू झालं होतं आणि हे लहान असतानाच त्यांनी मला फोटो वगैरे पाठवले होते. तेव्हाच ती फिमेल खूप सुंदर होती. आत्ता पण ती खूप देखणी आणि अतिशय सुरेख सुबक आणि व्यवस्थित आहे. हा त्यांचाच नर आहे पांढरा, हा पण खूप सुंदर आहे. एवढा आत्ता ह्या शरीराचा नर आत्ता कोणाकडेच नाही. आणि श्वान हे कायम मोकळे सोडाल तरच ते व्यवस्थित राहतात. जर कायम बांधून असाल किंवा ठेवणार असाल तर तुम्ही कारवान पश्मी हे घेऊच नका. त्या श्वानाला दिवसातून कमीत कमी एक तास तरी जर फ्री सोडायचं होत असेल तरच तुम्ही कारवान आणि पश्मीच्या नादाला लागा, नाही तर लागूच नका. तर डपळ्या हा म्हातारा झाला असला तरी अजून तसाच आहे. ही त्यांची जुनी मादी आहे आणि आत्ता ही नवीन तयार केलेली मादी आहे दुसरी. जरी म्हातारी असली तरी तिच्यावरचं तेज अजून कायम आहे. हा त्यांचा लाल्या तो भुंकत भुंकत पळत असल्यामुळे मला नीट व्हिडिओ काढता आले नाहीत. आणि नवीन तयार केलेली मादी पण खूप सुंदर आहे. ह्या वर्षी तिला शोला पाहण्याची इच्छा आहे. लाल्या आता म्हातारा झाला असला तरी अजून त्याचा करंट आहे तसाच आहे. लाल्या हा भुंकत भुंकतच पळत असल्यामुळे नीट त्याचे व्हिडिओ घेता आले नाहीत, पण तसा दिसायला तो खूप सुंदर आहे.
त्यानंतर मी एक दोन जणांना भेटायला, त्यांच्या मुलाखती घ्यायला, काही व्हिडिओ फुटेज त्यांच्याकडून घ्यायला गेलो, कारण दिवसेंदिवस आपल्या चॅनलवर दबाव वाढतच चालला आहे. अगदी घरी येऊन धमक्या देण्यापर्यंत ह्यांची मजल गेली. असे प्रकार जर झाले पुन्हा तर हे व्हिडिओ एक टाकून आपण त्यांना एक्सपोज करू शकतो.
इथं जुना कारवान एक म्हातारा त्यांच्या तिथं असलेला तो पण बऱ्याच दिवसांनी पाहायला मिळाला.
त्यानंतर आम्ही डायरेक्ट आलो सातारामध्ये. ही देऊरमधली मादी जिची पिल्लं आपण आणली होती ती पण पिल्लं खूप सुंदर होती. मादीची पण कातन, स्किन, ॲक्टिव्हनेस ही कमीच आहे. आता सगळे म्हणतात कारवान हे राखण्यासाठी ब्रीड आहे, तर ही मुलं त्या जिचं पिल्लू त्यांच्याकडे आहे ती तिला पहिल्यांदाच भेटत होती, तरी पण ती किती खेळकर होती. त्यानंतर अंगापूरमध्ये आलो आणि नवीन आणलेला बाळ्याचा वसा आणि वारसा चालवायला आणलेला सर्जा हा बघितला. सर्जा आत्ता सध्या तरी सातारामधील सगळ्यात टॉपचा कारवान नर आहे आणि आम्ही ब्रीडिंगच्या उद्देशानेच त्याला खरेदी केला आहे. आनंददादा हे पहिल्यासारखेच बाळ्यासारखेच यालाही जीव लावून अगदी सांभाळतात आहे. तुम्ही त्यांचा जुना श्वान आणि ह्याच्यातलं नातं बघू शकता. त्यानंतर आम्ही आलो ते आपण पहिला व्हिडिओ काढलेला पांडुरंग गुरव म्हणजे दादा यांच्या घरी. त्यांच्या घरी बराच वेळ चर्चा झाली, पण व्हिडिओ काढायला काही वेळ भेटला नाही. त्यानंतर हे पिल्लू आपल्या शुभ्राचे आणि त्या आनंददादांच्या देखना येणारच आहे. बघू शकता पिल्लू किती सुंदर आहे. हे पिल्लू त्यांना स्टड फी म्हणजे मेटिंगची फी म्हणूनच गे-, गेलं होतं. शुभ्राचे पण तुम्हाला पुढे व्हिडिओ दिसेलच.
त्यानंतर आम्ही इथून गेलो ते प्रसिद्ध प्रवीण कनसे म्हणजे फौजी यांच्याकडे. त्यांची कारवांची मादीला नुकतीच पिल्लं झाली होती आणि ती पिल्लं पाहण्यासाठीच आम्ही गेलो होतो. त्यांची कारवांची मादी ही पण चांगली आहे आणि पिल्लं पण तिला खूप सुंदर झाली होती. ही तिची पिल्लं आहेत, ही पंढरपूरमधील बादल या नराकडून झाली होती. पिल्लू पारखावं आणि कसं प बघावं ते शिकावं अशा खऱ्या श्वानप्रेमी व्यक्तींकडूनच. दादा त्या पिल्लाला कसं हाताळतायत, कसं प्रेम करतायत, त्याचा ॲक्टिव्हपणा, बाकीचे शरीर, पाय हे कसे तपासतायत हे तुम्हीच बघा.
चार पस्तीस दिवस आले.
त्यानंतर तिथून माघारी येताना आम्ही हा पश्मीचा श्वान निदर्शनास आला. खूप सुंदर आणि मजबूत बांधाचा कुत्रा होता. अजून हे पिल्लूच होतं, म्हणजे जवळपास एक सोळा ते सतरा महिन्याचा कुत्रा होता. त्यानंतर ही तिथीलच अंगापूरच्या बाहेर येताना एक मादी होती, खूप सुंदर होती. ही जी आजी जी होती ती आपल्याकडे होती, मोना नावाची मादी, तुम्ही बघू शकता फोटोत दिसते. आणि ही तिचा आजोबा कृष्णा, तो पण आपल्याकडे होता. बऱ्याच दिवसांनी मोनाची काहीतरी लाईन बघून खूपच समाधान वाटलं. मादी खूपच सुंदर होती, थोडंसं लागल्यामुळे ती जरा भित्रत होती.
त्यानंतर आम्ही आलो चिंचनेरमध्ये मुक्कामी. तिथं सागरच्या घरी ही ग्रेहाऊंडची मादी होती, तिनं आमचं स्वागत केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आम्ही त्रिपुटीमध्ये गेलो आणि ही पिल्लं बघितली. ह्यातलं एक पिल्लू आपण घेऊन जाणार आहोत, जे की देखनाच आहे, आनंददादांच्या देखनाचं पिल्लू. ही शुभ्रा, जिचं पिल्लू मागाशी बघितलं आणि आत्ताचं क्रीम पिल्लू पण तिचंच होतं. आणि दुसरी पांढरी पिल्लं ते लालीची आहेत, तुम्ही जुन्या व्हिडिओत बघू शकता. त्यानंतर बाजीकडे गेलो, बाजी बघितला. म्हातारा झाला असला तरी तोच करंट, तोच पारा अजूनही त्याच्यात आहे. तिथं वीरा आणि टपी पण होती. वीरा आजारीच होती आणि तिला दवाखान्यात न्यायची तयारी चालू होती. ही टपी ही पण आपल्याकडूनच गेलेली आहे तिथं, तुम्ही जुना व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर घरी आलो आणि आपल्या श्वानांचे फोटो काढले. दरवर्षी साराला बघायला दादा येतातच. पण या ट्रिपचा शेवट एका दुःखद बातमीने झाला, ती म्हणजे बाबांची वीरा हे जग सोडून गेली. वीराला आपल्या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.